नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल फायनान्स केअर मराठीवर. तर आज आपण बोलणार आहोत पोस्ट ऑफिसच्या आर डी स्कीमबद्दल आणि पोस्ट ऑफिसची पी पी एफ स्कीम याबद्दल, म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड स्कीमबद्दल. मंडळी, जर तुम्ही तुमचे पैसे पोस्ट ऑफिस आर डीमध्ये गुंतवले तर तुम्हाला किती फायदा होईल किंवा post office P P F स्कीममध्ये गुंतवले तुम्ही तुमचे पैसे तर तुम्हाला कोणत्या स्कीममध्ये जास्त रिटर्न्स मिळेल किंवा जास्त फायदा होईल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मंडळी, जर तुम्ही पी पी एफ किंवा आर डी स्कीममध्ये पैसे गुंतवण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया PostofficeRD म्हणजे की रेकरिंग डिपॉझिट स्कीमबद्दल. पोस्ट ऑफिस पोस्ट ऑफिसच आर डी अकाउंट म्हणजेच रेकरिंग डिपॉझिट अकाउंट कसं असतं हे आता बघूया. या स्कीममध्ये तुम्हाला दर महिन्याला पैसे जमा करावे लागतात आणि हे पाच वर्षापर्यंत जमा करावे लागतात. तुम्ही या स्कीममध्ये किमान शंभर रुपयेपासून गुंतवणूक सुरू करू शकता. सध्या या स्कीमवर व्याजदर म्हणजेच जो इंटरेस्ट रेट मिळतो आहे तो आहे सहा पॉईंट सात टक्के इतका. म्हणजेच दरवर्षी तुमच्या जमा केलेल्या रकमेवर सहा पॉईंट सात टक्केच्या ह्या व्याजदराने तुम्हाला व्याज मिळेल. म्हणजेच तुम्ही जर दर महिन्याला नियमित पैसे जमा केले तर पाच वर्षानंतर तुम्हाला तुमच्या मूळ रकमेबरोबरच व्याजही मिळेल आणि तुमच्या गुंतवणुकीचा एक चांगला फायदा देखील तुम्हाला होईल. आता बोलूया post office P P F म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड या स्कीमबद्दल. आता बघूया ही post office P P F scheme नेमकी कशी आहे. पी पी एफ अकाउंटमध्ये तुम्हाला पंधरा वर्षासाठी गुंतवणूक करावी लागते. या स्कीममध्ये तुम्ही दर महिन्याला पैसे जमा करू शकता, म्हणजेच मंथली डिपॉझिट करू शकता. तसेच तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे एकाच वेळी मोठी रक्कम देखील जमा करू शकता. म्हणजे तुम्हाला पंधरा वर्ष या कालावधीकरिता पैसे जमा करता येतात. याकरिता तुम्ही सुरुवात करू शकता किमान अगदी पाचशे रुपये इतक्या रकमेपासून. पोस्ट ऑफिसच्या या पी पी एफ अकाउंटमध्ये तुम्ही जास्तीत जास्त दीड लाख रुपये इतकी रक्कम इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे असे की एक वर्षात तुम्ही जास्तीत जास्त दीड लाख रुपये पी पी एफमध्ये जमा करू शकता. ही स्कीम पंधरा वर्षापर्यंत चालवता येते आणि यामध्ये तुम्ही पैसे दर महिन्याला वर्षातून एकदा, दोनदा किंवा तीनदा याप्रमाणे कुठल्याही प्रकारे जमा करू शकता. म्हणजेच पी पी एफ स्कीम ही लांब पल्ल्याची गुंतवणूक आहे जी तुम्हाला लाँग टर्ममध्ये तुमच्या फ्युचरसाठी, भविष्यासाठी सुरक्षित रक्कम मिळवून देते. आता आपण चर्चा करणार आहोत post office R D scheme आणि पी पी एफ स्कीमबाबत. विशेषतः आपण पाहणार आहोत, जर तुम्ही दर महिन्याला चार हजार रुपये या स्कीममध्ये जमा केलेत तर किती फायदा होईल तुम्हाला. तर मंडळी, आता सुरुवात करूया या पोस्ट ऑफिसच्या आर डी अकाउंटपासून. समजा जर तुम्ही दर महिन्याला चार हजार रुपये या आर डी अकाउंटमध्ये जमा करत आहात आणि हा आर डी अकाउंट पाच वर्षासाठी आहे. आता आपण पहिले उदाहरण बघूया पाच वर्षासाठी जे आहे त्याविषयी. तर पाच वर्षामध्ये साठ महिने होतात, कारण प्रत्येक वर्षात असतात बारा महिने. आणि जर तुम्ही दर महिन्याला चार चार हजार रुपये जमा केले तर साठ महिन्यांसाठी जमा केलेला पैसा होईल चार हजार गुणिले साठ बरोबर दोन लाख चाळीस हजार रुपये. म्हणजेच पाच वर्षात तुम्ही दोन लाख चाळीस हजार रुपये जमा केलेले असतील. आता प बघूया या रकमेला मिळणारे व्याज किती असू शकते. सध्या PostofficeRD वर सहा पॉईंट सात टक्के इतकं वार्षिक व्याजदर मिळणार आहे. पाच वर्षात मिळणारे व्याज अंदाजे असेल पंचेचाळीस हजार चारशे त्रेसष्ट रुपये, म्हणजेच पंचेचाळीस हजार चारशे त्रेसष्ट रुपये इतकी व्याजाची रक्कम तुम्हाला मिळेल. तर मंडळी, तुम्ही जी जमा केलेली रक्कम आहे ती किती आहे तर दोन लाख चाळीस हजार रुपये प्लस यामध्ये मिळणारे व्याज किती झाले तर ते आहे पंचेचाळीस हजार चारशे त्रेसष्ट रुपये. या दोन्हींची बेरीज केली तर मिळणारी रक्कम होते दोन लाख पंच्याऐंशी हजार चारशे तीन रुपये इतकी. म्हणजे पाच वर्षानंतर तुम्हाला मिळणारी एकूण रक्कम होते दोन लाख पंच्याऐंशी हजार चारशे तीन रुपये. आता आपण पाहूया जर पंधरा वर्षासाठी तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर किती फायदा होऊ शकतो हे उदाहरणाद्वारे बघूया. जर तुम्ही दर महिन्याला चार हजार रुपये पंधरा वर्षासाठी जमा केले पोस्ट ऑफिसमध्ये तर पंधरा वर्षात एकशे ऐंशी महिने होतात. मग बघा आता एकशे ऐंशी गुणुले चार हजार is equal to म्हणजे बरोबर किती होतात तर सात लाख वीस हजार रुपये होतात. याचा अर्थ असा की तुम्ही प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये पंधरा वर्षासाठी जमा केलेत तर एकशे ऐंशी महिने होतात पंधरा वर्षात व चार हजार रुपयाला एकशे ऐंशी महिन्यांनी गुणले तर होतात सात लाख वीस हजार रुपये इतकी रक्कम तुम्ही जमा करता. म्हणजे मित्रांनो, पंधरा वर्षात तुम्ही सात लाख वीस हजार रुपये इतकी रक्कम या पोस्ट ऑफिसच्या आर डी अकाउंटमध्ये जमा करता. आता या रकमेला मिळणारे व्याज बघूया. पोस्ट ऑफिस आर डीच्या सध्याच्या सहा पॉईंट सात टक्केच्या वार्षिक व्याजदरानुसार आता बघूया तुम्ही इन्व्हेस्ट केलेल्या रकमेवर तुम्हाला पंधरा वर्षात एकूण किती रक्कम मिळेल हे आता कॅल्क्युलेट करून बघूया. तर तुम्ही जमा केलेली एकूण रक्कम आहे सात लाख वीस हजार रुपये प्लस त्या रकमेवर मिळणारे व्याज होत आहे एक लाख छत्तीस हजार तीनशे नव्वद रुपये. असे एकूण मिळून तुम्हाला किती रक्कम मिळते तर सात लाख वीस हजार रुपये प्लस एक लाख छत्तीस हजार तीनशे नव्वद रुपये याचे बेरीज होते, बरोबर केलं तर होते is equal to आठ लाख छप्पन हजार तीनशे नव्वद रुपये. म्हणजे मंडळी, जर तुम्ही पंधरा वर्षासाठी पोस्ट ऑफिस आर डी अकाउंटमध्ये दर महिन्याला चार हजार रुपये जमा केले तर पंधरा वर्षानंतर तुम्हाला मिळणारी एकूण रक्कम होते आठ लाख छप्पन हजार तीनशे नव्वद रुपये इतकी. आता बोनस टिप बघूया. हे पोस्ट ऑफिसचे आर डी अकाउंट पाच वर्षासाठीच आहे, त्यामुळे पंधरा वर्षासाठी तुम्हाला हे तीनदा पाच वर्षाचे आर डी अकाउंट सुरू करावे लागेल. पहिले पाच वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्ही ते एक्सटेंड करू शकता किंवा नवीन आर डी अकाउंट देखील तुम्ही सुरू करू शकता. तर आता बघूया पोस्ट ऑफिसच्या पी पी एफ अकाउंटबद्दल. समजा जर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये दर महिन्याला चार हजार रुपये जमा केले तर पंधरा वर्षात एकशे ऐंशी महिने होतात टोटल आणि जमा रक्कम अशीच राहील जी आहे की एकशे ऐंशी गुणिले चार हजार is equal to सात लाख वीस हजार रुपये. त्यानंतर आता व्याजाची तुलना करूया. पोस्ट ऑफिसच्या पी पी एफ स्कीमवर सध्या सात पॉईंट एक टक्क्याचे वार्षिक व्याज आहे, जे की चक्रवाढीचे व्याज आहे. तर पंधरा वर्षात मिळणारे व्याज आहे पाच लाख बेचाळीस हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये अंदाजे होईल. म्हणजे जमा केलेली जी रक्कम आहे सात लाख वीस हजार रुपये प्लस जमा केलेल्या रकमेवर मिळालेले व्याज हे जे आहे म्हणजे पाच लाख बेचाळीस हजार दोनशे त्र्याश त्र्याहत्तर रुपये अशी एकूण मिळून रक्कम होते दोन्हीची बेरीज बारा लाख बासष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये. तर मंडळी, आता थेट तुलना करूया या पोस्ट ऑफिसच्या आर डीची जी पंधरा वर्षासाठीची आहे आणि त्यावर आठ लाख छप्पन हजार तीनशे नव्वद रुपये एकूण मिळते व दुसरी आहे पोस्ट ऑफिसची पी पी एफ स्कीम. या स्कीममध्ये देखील तुम्ही पंधरा वर्ष कालावधीसाठी इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि या पी पी एफ स्कीमवर बारा लाख बासष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये इतकी एकूण रक्कम मिळत आहे. तर आता तुम्ही बघू शकता पोस्ट ऑफिसच्या पी पी एफमध्ये तुमचा फायदा जास्त आहे. जर तुम्ही पंधरा वर्षासाठी दर महिन्याला चार हजार रुपये पोस्ट ऑफिसच्या या पी पी एफ स्कीममध्ये जमा केले तर तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या आर डीपेक्षा सुमारे चार लाख रुपये अधिक फायदा होईल. तर जर तुम्हाला तुमचा पैसा दीर्घकालीन वाढवायचा असेल तर पोस्ट ऑफिसची ही पी पी एफ स्कीम खूपच फायदेशीर आहे. ही होती पोस्ट ऑफिस आर डी आणि पी पी एफ स्कीममधील तुलना, कंपॅरिझन. जर तुम्हाला पोस्ट ऑफिसची ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी असे फायदेशीर फायनान्स व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.